Bollywood चा भाईजान सलमान खान म्हटलं की डोळ्यासमोर येतो त्याचा दमदार अंदाज, त्याचे डायलॉग्स आणि चाहत्यांचा उसळता जल्लोष. सिनेमात खलनायकांना धूळ चारणारा हा दबंग स्टार खऱ्या आयुष्यातही तितकाच बिनधास्त आहे. अलीकडेच the great Indian Kapil शोच्या तिसऱ्या सीझन मध्ये सलमानने असा खुलासा केला की सगळ्यांचे डोळे विस्फारले. कपिलच्या प्रश्नांना उत्तर देताना सलमान म्हणाला, बरगड्या तुटल्या, ट्रायजेमिनल न्यूरल्जियमच्या वेदनांशी झुंजतोय, मेंदूत ब्रेन ॲन्युरिझम आहे, तरीही मी थांबलो नाही. सलमानने जेव्हा आपल्या आजाराबद्दल सांगितलं तेव्हा त्याच्या चाहत्यांमध्ये एकच गोंधळ उडाला. लगेच गुगलवर ब्रेन ॲन्युरिझम सर्च करायला सुरुवात केली. पण हा ब्रेन ॲन्युरिझम नेमका आहे काय, किती गंभीर आहे आणि आपण यापासून कसं वाचू शकतो, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. सोप्या भाषेत सांगायचं तर ब्रेन ॲन्युरिझम म्हणजे मेंदूतील रक्तवाहिन्यांमध्ये एक फुगा तयार होणं. जसं आपण फुगा फुगवतो तसं रक्तवाहिनीच्या कमकुवत भागात रक्ताचा दाब पडला की तिथे फुगवटा येतो. हा फुगवटा मेंदूच्या कोणत्याही भागात होऊ शकतो, पण विशेष करून तिथे जिथे रक्तवाहिनी दोन भागात विभागली जाते. आता हा फुगा छोटा असेल तर कदाचित काही त्रास होणार नाही, पण जर हा फुगा फुटला तर परिस्थिती खूपच गंभीर होऊ शकते. हा फुगा फुटला की मेंदूत रक्तस्राव होतो, ज्याला सब एरेक्नॉइड हॅमरेज म्हणतात. यामुळे मेंदूला खूप नुकसान होऊ शकतं आणि काही वेळा तर जीवाला धोका निर्माण होतो. सलमान सारखा सुपरफिट माणूस जेव्हा असा आजार असूनही काम करतो तेव्हा आपण त्याच्या जिद्दीला सलाम करायला हवा, पण त्याचबरोबर या आजाराची गंभीरता समजून घ्यायला हवी. ब्रेन ॲन्युरिझमचे तीन मुख्य प्रकार आहेत. सॅक्युलर ॲन्युरिझम अर्थात बेरी ॲन्युरिझम हा सर्वात जास्त आढळणारा प्रकार आहे. यात रक्तवाहिनीच्या एका बाजूला बोरासारखा किंवा द्राक्षासारखा फुगा तयार होतो. हा फुगा मेंदूच्या खालच्या भागातल्या रक्तवाहिन्यांमध्ये होतो. फ्युझिफॉर्म ॲन्युरिझम यात रक्तवाहिनीच्या सगळ्या बाजूंना सूज येते, म्हणजे रक्तवाहिनी जणू फुगल्यासारखी दिसते. हा प्रकार थोडा दुर्मिळ आहे. मायकोटिक ॲन्युरिझम हा संसर्गामुळे होतो. जेव्हा एखादा संसर्ग मेंदूच्या रक्तवाहिन्यांपर्यंत पोहोचतो तेव्हा त्या कमकुवत होतात आणि फुगा तयार होतो. आता प्रश्न येतो की हा आजार झाला आहे हे कसं कळणार? खरं सांगायचं तर छोटा फुगा असेल तर कदाचित काही लक्षणं दिसणार नाहीत, पण जर फुगा मोठा झाला किंवा फुटला तर ही लक्षणं दिसू शकतात. अचानक तीव्र डोकेदुखी, असं वाटेल की कोणी डोक्यावर जोरात मारलंय, मान अवघडणं, मळमळ आणि उलट्या, प्रकाशाचा त्रास, कधी कधी डोळ्यांना धुसर दिसू शकतं, चेहऱ्यावर जणू काही संवेदना गेल्यासारखं वाटतं. जर फुगा फुटला नाही तर कदाचित लक्षणं दिसणार नाही, पण मोठा फुगा असेल तर तो आजूबाजूच्या रक्तवाहिन्यांवर दाब टाकू शकतो आणि मग डोकेदुखी किंवा इतर त्रास सुरू होतात. आता तुम्ही म्हणाल की हा फुगा तयारच का होतो? याचं नेमकं कारण संशोधकांना अजून पूर्णपणे कळालेलं नाही, पण काही गोष्टी याला कारणीभूत ठरतात. सिगारेट ओढणाऱ्यांमध्ये हा धोका जास्त असतो.
ब्लड प्रेशर जास्त असेल तर रक्तवाहिन्यांवर ताण येतो. अनुवंशिकता, जर तुमच्या कुटुंबात कोणाला हा आजार असेल तर तुम्हालाही धोका असू शकतो. डोक्याला दुखापत, कधी कधी डोक्याला मार लागल्यानेही रक्तवाहिन्या कमजोर होतात. दारू आणि अंमली पदार्थ यामुळे रक्तवाहिन्यांचं नुकसान होतं. ब्रेन ॲन्युरिझम वर उपचार शक्य आहेत, पण ते अवस्थेवर अवलंबून असतात. जर फुगा फुटला असेल तर तातडीने उपचार गरजेचे असतात. सर्जिकल क्लिपिंग, यात न्यूरोसर्जन मेंदूतील फुग्यापर्यंत पोहोचतात आणि रक्तवाहिनीवर एक छोटी मेटल क्लिप लावतात, जेणेकरून फुग्यात रक्त जाऊ नये. ही पद्धत खूप प्रभावी आहे, पण यात रक्तस्राव किंवा रक्तपुरवठा थांबण्याचा थोडा धोका असतो. रिकव्हरीला चार ते सहा आठवडे लागू शकतात. जर फुगा फुटला नसेल तर रुग्ण एक ते दोन दिवसात घरी जाऊ शकतो. यात रक्तवाहिन्यांद्वारे एक पातळ नळी म्हणजे कॅथेटर फुग्यापर्यंत नेली जाते आणि त्यात धातूचे कॉईल टाकले जातात. हे कॉईल फुगा बंद करतात. ही पद्धत कमी शस्त्रक्रियेची आहे, पण काही वेळा फुगा पुन्हा तयार होऊ शकतो, म्हणून वेळोवेळी तपासणी गरजेची असते. फ्लो डायव्हर्जन, यात रक्तवाहिनीत स्टेंट टाकला जातो, ज्यामुळे रक्त फुग्याकडे न जाता दुसऱ्या दिशेने वाहतो. ही पद्धत मोठ्या किंवा कठीण फुग्यांसाठी वापरली जाते. आता प्रश्न येतो की आपण हा आजार टाळण्यासाठी काय करायचं? तर काही सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. धूम्रपान सोडा. सिगारेट रक्तवाहिन्यांचं नुकसान करते. ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवा. नियमित तपासणी करा आणि औषध घ्या. वजन नियंत्रित करा. लठ्ठपणा टाळा. व्यायाम करा. संतुलित आहार घ्या. तळलेले, जास्त मीठ असलेले पदार्थ कमी करा. दारू आणि अंमली पदार्थांपासून दूर राहा, यामुळे रक्तवाहिन्यांना धोका होतो. सलमान खान सारखा माणूस ज्याच्याकडे सगळं काही आहे, तो जेव्हा इतक्या गंभीर आजारासोबत लढतो आणि काम करत राहतो, तेव्हा आपण त्याच्याकडून प्रेरणा घ्यायला हवी. पण त्याचबरोबर आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. सलमानने आपल्या जिद्दीने सगळ्यांना थक्क केलं, पण आपणही आपल्या छोट्या मोठ्या लक्षणांकडे लक्ष देऊन स्वस्थ राहू शकतो. ब्रेन ॲन्युरिझम हा गंभीर आजार आहे, पण योग्य माहिती आणि काळजी घेतली तर आपण यापासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकतो. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.